नमस्कार, Ashish Dattu YouTube channel मराठीमध्ये आपलं मनापासून स्वागत आहे. श्री शारदीय नवरात्री उत्सव आता अखेरच्या टप्प्यात येऊन पोहोचलेला आहे. उत्सव नात्याचा, क्षण आनंदाचा याच आद्याक्षरांनी व हर्षाने तसेच विविध कलांच्या रंगांची उधळण करून यावर्षीचा शारदीय नवरात्री उत्सव आपण साजरा करीत आहोत. आज दिनांक 30 सप्टेंबर 2025, माळ नववी. आजचा शुभरंग गुलाबी. चॅनलला जर तुम्ही नवीन आला असाल तर चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. आज आपण अशाच एका ध्येयवेड्यात कलाकाराची गोष्ट आपल्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून पाहणार आहोत. हा व्हिडिओ स्किप न करता व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा. चॅनलला जर नवीन आला असेल तर चॅनल लाईक करा आणि सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. चला तर मग सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. गोष्ट एका ध्येयवेड्या कलाकाराची. जळगाव जिल्ह्यातील धानवड तांडा येथील छोट्याशा तांड्यातील मुलाने कलाक्षेत्रात स्वतःच्या जिद्दीने काम करून आपलं स्वप्न पूर्ण केलेलं आहे. आपण बोलत आहोत गुलाबी साडी फेम गायक आणि दिग्दर्शक संजू राठोड यांच्या कला क्षेत्रातील प्रवासाबद्दल. आजचा व्हिडिओ हा गुलाबी साडी फेम संजू राठोड या गायकाने आपल्या कला कौशल्याने कसे जिद्दीने आपले स्वप्न पूर्ण केले आहे याची स्टोरी आपण या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून बघणार आहोत. नऊवारी साडी पाहिजे, बाप्पावाला गाणं, बुलेटवाली, गुलाबी साडी यांसारख्या एक ना अनेक दमदार गाण्यांनी तरुणांच्या मनावर अधिराज्य गाजवणाऱ्या संजू राठोडने अशी दमदार गाणी लिहिलेली आहेत आणि गायलीसुद्धा आहेत. सुरुवातीचे त्यांचे जीवन कसे आहे ते आपण पाहून घेऊयात. दहावीपर्यंत त्यांचं हॉस्टेलला शिक्षण झालेलं होतं. नंतर दहावीनंतर त्यांनी डिप्लोमाला ॲडमिशन घेतले आणि कॉलेजमध्येच त्यांना लिखाणाची व गाण्याची आवड निर्माण झाली. ही त्यांची आवड कधी व्यसन बनली हे त्यांचं त्यांनाच कळाले नाही. कला क्षेत्रातच आपण काम करावे, या क्षेत्रातच आपण जिद्दीने पुढे जावे हे त्यांचं स्वप्न होतं. बाप्पावाला गाणं या गाण्यापासून त्यांनी आपल्या गायन क्षेत्राला सुरुवात केली. या गाण्यानं बघता बघता मिलियन व्ह्यूज मिळवले आणि रातोरात संजू राठोड हे यांनी गायन क्षेत्रात टाकलेलं आपलं पहिलं गाणं बाप्पावालं गाणं हे मिलियन व्ह्यूजपर्यंत पोहोचलं. या गाण्यावर हिंदी अभिनेता रितेश देशमुखने स्वतः रील बनवली. ही त्यांच्या संजू राठोड यांच्या कामाची पोचपावतीच म्हणायला हरकत नाही. घरची परिस्थिती बिकट असतानाही घरच्यांनी दिलेला पाठिंबा त्यांच्या खडतर प्रवासात अत्यंत मोलाचा ठरला. संजूच्या यशामागे त्याचा भाऊ सचिन, दर्शन यांचीसुद्धा त्याला मोलाची साथ लाभली. गायन, दिग्दर्शन, संगीत दिग्दर्शन, तंत्रज्ञान, अभिनय या सर्वच क्षेत्रात त्याने कलाकुसर आणि आपले काम तरुणांना दाखवलेले आहे. सिनेसृष्टीत कुठलाही वारसा नसताना त्यानं आपलं भक्कम स्थान आता निर्माण केलेलं आहे. स्पर्धेच्या युगात कमी कालावधीत सिनेसृष्टीत मिळालेले यश हे त्याच्या यशाचं गमक त्याने कष्टाने अधिकच अधोरेखित करायला हवे आणि ते होतसुद्धा आहे. तर अशा रीतीने आज आपण छोट्याशा खेड्यातून, जळगाव जिल्ह्यातील खेड्यातून आलेला संजू राठोड या गायकांनी आपल्या कलेच्या आणि कर्तृत्वाच्या जोरावर सिनेसृष्टीत दमदार पाऊल टाकलेलं आहे. आणि त्यांच्या या यशाचे गमत म्हणजे त्यांचे सातत्यपूर्ण कामगिरी. व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा आणि चॅनलला जर तुम्ही नवीन आला असाल तर चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. आज आपल्या या व्हिडिओचा विषय होता gulabi sadi फेम दिग्दर्शक आणि गायक संजू राठोड यांचा सिनेसृष्टीतील देदीप्यमान प्रवास, तसेच कमी दिवसात अल्पावधीतच लोकप्रिय ठरलेले त्यांचे गुलाबी साडी गाणे हे प्रेक्षकांच्या मनावर अधिराज्य गाजवत आहे. याच अनुषंगाने आपण शारदीय नवरात्रीच्या उत्सवामध्ये देखील विविध प्रकारचे माहितीपट व्हिडिओ बनवले होते. त्या व्हिडिओंना अत्यंत चांगल्या रीतीने प्रतिसाद मिळाला. आणि आजचा आपल्या व्हिडिओचा विषय होता गुलाबी साडी फेम दिग्दर्शक संजू राठोड यांनी त्यांच्या कलेच्या जोरावर केलेले दमदार पदार्पण आणि तरुणांच्या मनावर अधिराज्य गाजवणारे गाणे यांची निर्मिती, त्यांनी कोणती कोणती गाणी गायले, त्यांचा प्रवास कसा होता, हा प्रवास आपण आपल्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आपल्या प्रेक्षकांना सादर करीत आहे. व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा. चॅनलला जर नवीन आला असेल तर चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. धन्यवाद. जय माता दी.